फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकास हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार काँग्रेसला पन्नास ते साठ वर्षात जमलं नाही ते मोदींनी दहा वर्षात केलंय एकनाथ शिंदे तुम्ही ठरवलंय की कपिल पाटील यांना विजयी करायचे काँग्रेसला पन्नास ते साठ वर्षात जे जमलं नाही ते मोदींनी वर्षात केलंय नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनवायचंय महायुतीतील सर्व घटक पक्षांनी कपिल पाटील यांना पाठिंबा दिलाय चोवीस तास काम करणाऱ्या पंतप्रधान आपल्याला हवा की उष्णता वाढली की विदेशात जाणारा पंतप्रधान आपल्याला हवा भारत पदाक लोकसभा मतदारसंघाचे माहिती उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचार रॅलीला उसळलेला हा माहिती आपण निर्धार आणि संकल्प केला आहे की महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना येत्या वीस तारखेला दिल्लीला पाठवण्याचा निर्णय घेतला की आणि मोदीजींना पुन्हा एकदा आपल्याला प्रधानमंत्री बनवायचं ना हिरेकर अफिन आणि यावेळेस आपल्यासोबत महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपा आदित्य राष्ट्रवादी या ठिकाणी आरपीआय कृषी सेना संघटना मनसे विश्वराज पाटील यांची कृपी सेना रुपाई योगेंद्र कवाडेगड राष्ट्रवादी अग्नी सेना कुठली सेना बाकी आहे का नवजी सेना सगळ सेना यांनी कपिल पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून गेले दहा वर्ष मोदीजींनी देशात केलेलं काम ते काँग्रेसला पन्नास साठ वर्षात जपलं नाही ते मोदीजीने दहा वर्षात जपून दाखवलेलं आहे आणि म्हणून चोवीस तास काम करणार प्रधानमंत्री पाहिजे की थोडा उकाडा गरमी आली की विदेशात जाणारा पाहिजे या ठिकाणी ज्यांच्याकडे नीती नाही नाही निर्णय नाही नेता नाही आपल्याकडे नेता मजबूत आहे मोदीजींच्या रूपाने आपल्याकडे निर्णय आहे नियत आहे इकडे कट कमिशन आणि करप्शन इकडे नेशन फर्स्ट देश पहिला राष्ट्र पहिला असं मोदीजींचं काम आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये પૂર્ણપણે દેશા જીવન સમર્પિત અંગા દા વર્ષ એક આરોપ કર્યા હિંમત ધરી અશા પ્રકાર પ્રધાનમંત્રી આપણે

देशाचा नेता निवडण्याची आहे ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे ही निवडणूक सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारी निवडणूक आहे आणि म्हणून मोदीजीने या देशातल्या ऐशी गोष्टी जनतेला रोटी कपडा मकान दिला आहे मग कोणाला बदलाय कर

केंद्र सरकारकडून काम राज्य सरकारच्या का माध्यमातून दोन वर्षात एवढी मोठी कामं झाली पहिले तर सगळे घरात बसले होते ना घरात बसून राज्य जावं लागतं शेतकऱ्याचं दुःख ऐकून घ्यावं लागतं आणि म्हणून माहितीने केलेली दोन वर्षाची कामं आणि मोदी साहेबांनी केलेली दहा वर्षाची कामं आपल्याला या कामांवर या विकासाच्या मुद्द्यावर आणि म्हणून खास विनंती करायला आलोय राज्याचा मुख्यमंत्री म्हणून कपिल पाटील यांना मागच्यापेक्षा जास्ती मताधिक मिळालं पाहिजे पारस मोबाईल ॲक्सेरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस it's all